बिचारा अनारसा उगाचच बदनाम झालाय की बनवायला खूपच अवघड आहे, पण असं अजिबातच नाही. इन मीन 3 साहित्यांमध्ये, तसं तर 2च साहित्यांमध्ये तयार होणारा हा अनारसा बनवायला खरंच खूप सोपा आहे. सगळी कृती अगदी सविस्तर झाली आहे. पीठ पातळ झालं तर काय करायचं, अगदी कोरडं होऊ नये म्हणून काय करायचं, आणि झालंच पीठ कोरडं तर काय करायचं, असं सगळंच सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगितलंय. म्हणजे गूळ कुठला घ्यायचा, तांदूळ कुठलं घ्यायचं, हे तर अगदी डिटेलमध्ये सांगितलंय. यामुळे यावेळेस तुमचे अनारसे अजिबात फसणार नाही.
मंडळी नमस्कार, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे Trupti's Kitchen Kattaमध्ये. आज आपण बनवतोय खुसखुशीत असे अनारसे. अनारसे बनवत असताना खरं तर मनामध्ये थोडीशी भीती वाटते, पण आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की अरेच्या anarse banvne खूप सोपं आहे. अहो फक्त 2 साहित्यामध्ये तयार होणारे हे अनारसे फक्त ना एका चुकीमुळे आपले फसत असतात. ती कोणती चूक आहे हे तर मी व्हिडिओच्या दरम्यान सांगितलेलंच आहे, पण आता यापुढे अगदी कॉन्फिडन्सने तुम्ही अनारसे बनवू शकाल आणि अनारसा हा खरंच खूप सोपा पदार्थ आहे हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. अनारसे बनवत असताना प्रॉब्लेम्स कुठे येतात तर अनारसे तेलामध्ये फसतात. गूळ कोणता घ्यायचा, तांदूळ किती वेळ भिजवायचे किंवा किती वेळ सुकवून घ्यायचं हे काही आपल्या लक्षात येत नाही. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ अतिशय डिटेलमध्ये सांगितला आहे आणि तुमच्यापर्यंत सगळ्यात छोट्याशा छोट्या ज्या टीप असतील ना त्या सगळ्या कुठेही हातचा न ठेवता तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. किंवा तुम्हाला जरी काहीही कन्फ्युजन वाटलं तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच विचारू शकता. चला पटकन अनारसे बनवायला घेऊयात.
इथे मी अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतलंय किंवा तुम्ही इडलीचं जे तांदूळ असतं ना, मसुरी चावल, ते घेतलं तरीसुद्धा चालेल. साफ करून घ्यायचं आहे, चांगलं पाकडून घ्यायचं. मी इथं रेशनचं तांदूळ घेतलंय, हे थोडंसं जास्तच खराब असतो, जास्त कचरा असतो यामध्ये, म्हणून एक 3 ते 4 वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायचं. तांदूळ धुवून झाला. आता तांदूळ धुतला की यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजण्यासाठी तसं 4 दिवस लागतात, पण प्रत्येक दिवशी आपल्याला हा तांदूळ व्यवस्थित धुवून पुन्हा पाणी बदलून ठेवायचा आहे, म्हणजे अजिबात वास येत नाही. इथे हा पहिला दिवस झाला. आता बघा तांदूळ बऱ्यापैकी भिजलेत, पण तरीसुद्धा थोडेसे वर खाली आपल्याला करून घ्यायचे आहेत. पहिल्या दिवशी अजिबात तांदळाला वास येत नाही, पण तरीसुद्धा अगदी हलक्या हाताने वर खाली करून फक्त एकदाच पाणी ओतून आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. बघा किती पांढरट असं यामध्ये पाणी निघालेलं आहे. हे पाणी निथळून फक्त एकदा आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि पुन्हा या तांदळामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. हा एक दिवस तांदूळ भिजून झाला. आता दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला सेमच कृती करायची आहे. दुसऱ्या दिवशी बघा हलकासा यावरती फेस आलेला आहे आणि हलकासा आता तांदळाला वास यायला सुरुवात होते. मग पुन्हा आपल्याला काय करायचं, तांदूळ वर खाली असा करून घ्यायचा, अगदी हलक्या हाताने करायचा, कारण तांदूळ खूप असा मऊ झालेला असतो, सॉफ्ट झालेला असतो, त्यामुळे अगदी रगडून धुवायचं नाही.
पुन्हा धुवून मी पाणी यामध्ये ओतलेलं आहे, पुन्हा झाकून ठेवलं. आता तिसऱ्या दिवशी सुद्धा सेम कृती केली. आता हा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी सुद्धा तुम्ही बघू शकता चांगलाच यावरती फेस आलेला आहे. पुन्हा एकदा मी धुवून घेणार आणि तांदूळ एका पाण्याने धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवणार. आजचा हा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी आपल्याला यामधले सगळं पाणी उपसून घ्यायचंय. आपली जी पुरणाची चाळण असते त्या चाळणीमध्येच मी हे ठेवलेलं आहे तांदूळ आणि यामधले अशा पद्धतीने तांदूळामधलं जे पाणी आहे ते सगळं निथळून काढायचं आणि 15 मिनिटांसाठी हा तांदूळ असाच या चाळणीवरती आपल्याला ठेवायचा आहे. 15 मिनिटांमध्ये तांदळामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते संपूर्णपणे निथळून जातं आणि हा तांदूळ थोडासा कोरडा वाटायला लागतो. म्हणजे अगदीच नाही, ओलसरपणा भरपूर असतो, पण जे काही पाणी यामधलं आहे ते संपूर्णपणे निथळलं जातं. आता एखाद्या कॉटनच्या कापडावरती आपल्याला हा तांदूळ संपूर्णपणे पसरवून घालायचा आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची टीप बघा, आपण चूक किंवा गफलत कुठे करतो ते बघा. आपण ना हा तांदूळ खूप कोरडा करून घेतो, अगदी तासभर, 2 तास किंवा काही जण रात्रभर सुद्धा सुकवून घेतात, पण असं अजिबात आपल्याला करायचं नाही. फक्त अर्धा ते पाऊण तास हा तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. आपण पाणी संपूर्णपणे निथळून घेतलं होतं. आता कापडावरती अंथरून आपल्याला हा पूर्णपणे यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून घ्यायचं. बरोबर पाऊण तासासाठी मी हा चांगला निथळून घेतलाय. बघा आता हाताला फारसा असा तांदूळ लागत नाही आणि जो काही लागलेला आहे तांदूळ तो सुद्धा असा लगेचच खाली पडला जातोय. हेच ते साईन आहे जिथे आपला तांदूळ व्यवस्थित कोरडा झालाय. तुम्हाला अगदीच कोरडा झालाय, अगदीच असं आधी जसा तांदूळ आपला होता तसा दिसणार नाही. ओलसरपणा यामध्ये दिसेल, दमटपणा यामध्ये दिसेल. आपल्याला असाच तांदूळ हवा आहे जो खूप कोरडा झालेला नसावा. जर तांदूळ तुम्ही संपूर्णपणे कोरडे करून घेतलेत, रात्रभर वाळवून घेतले, 2-3 तास वाळवून घेतले तरी सुद्धा हे तांदूळ खूप कोरडे होतात आणि मग मात्र अनारसाचं मिश्रण काही असं एकजीव असं जमत नाही, ते खूपच कोरडं होऊन जातं. म्हणूनच फक्त 45 मिनिट म्हणजे पाऊण तासासाठीच आपल्याला हे कापडावरती अंथरून कोरडं करून घ्यायचं. आता थोडं थोडं करत हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी मिक्सरचं भांडं गच्च भरायचं नाही, अर्धच भरून घेतलं आणि मिश्रण हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता जी सुजीची चाळण असते त्या चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं ना, तांदळाचे काही कण राहिले असतील मोठे मोठे तर ते सुद्धा व्यवस्थित वरती येतील आणि पावडर खाली पडली जाईल. अगदीच जशी आपली पावडर असते किंवा गव्हाचं पीठ असतं अगदी तितकं बारीक दळलं गेलं नाही तरी सुद्धा चालू शकतं. थोडंसं जाडसर जरी राहिलं तरी सुद्धा चालेल. बघा तुम्हाला अगदी जवळून मी दाखवते. हलकंसं मॉइश्चर म्हणजेच दमटपणा असल्यासारखं यामध्ये जाणवतं, ओलसर हे वाटतात. आपल्याला हे तांदूळ, हे पिठी अशीच हवी आहे. बघा अगदी लाडू बांधला तर हा पटकन लाडू सुद्धा याचा बांधला जाईल. पण अगदीच खूप ओले आहेत का, यामध्ये पाणी आहे का, तर अजिबात नाही. कोरडे आहेत तरी सुद्धा ओलसर लागतायत. पुन्हा मी तुम्हाला अंदाज एक सांगते की बघा, सुरुवातीला 15 मिनिटांसाठी पुरणाच्या चाळणीवरती निथळून घेतलं, संपूर्ण पाणी निथळलं, पण हातानेच असं पाणी निथळून घेतलं होतं. पुन्हा 15 मिनिटांसाठी ठेवलं होतं आणि यानंतर बरोबर 45 मिनिटांसाठी कापडावरती अंथरून ठेवलं होतं. मी फॅनसुद्धा लावला नव्हता किंवा खिडकी शेजारी सुद्धा ठेवलं नव्हतं, असंच पसरवून ठेवलं होतं. इथे संपूर्ण पीठ दळून झालेलं आहे. आता हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. पीठ मोजून का घ्यायचं, तर याच्याच अंदाजानुसार आपल्याला इथे गुळाचं प्रमाण सुद्धा कळणार आहे, कारण अनारसे करताना गुळाचं प्रमाण अतिशय परफेक्ट असणं गरजेचं आहे. अगदी हलक्या हाताने 4 भांडे हे भरलेले आहेत, 4 वाट्या भरलं. आता तुम्ही जेवढं काही पीठ घेणार आहात ते 4 भांड्यांमध्ये विभागून घ्यायचं आणि जो चौथा भाग आहे तो म्हणजे आपलं गूळ घ्यायचा आहे. म्हणजे 4 भांडे भरून जर पिठी भरली तर एक भांडं भरून आपल्याला बरोबर इथे गूळ घ्यायचा आहे. आता गूळ मी इथे किसून घेतलाय. गूळ आपल्याला गुळाची पावडर घ्यायची नाही किंवा जो खूपच अगदी भुरभुरीत गूळ असतो तो सुद्धा घ्यायचा नाही, चिक्कीचा सुद्धा घ्यायचा नाही. अशी गोळी केली तर लगेचच अशी ती मेल्ट व्हायला हवी, लगेचच याची गोळी व्हायला हवी, लगेच तो असा चपटा सुद्धा व्हायला हवा. म्हणजेच आपल्याला मऊसूत असा गूळ घ्यायचा आहे. या गुळाचं मला नाव आठवत नाहीये, पण डीमार्टमधून हा गूळ मी घेतला होता आणि जो डब्यामध्ये येतो त्याला केशरी गूळ असं म्हणतात, तोच गूळ मी इथे वापरलेला आहे. आता हा बरोबर 4 वाट्यांसाठी 1 वाटी भरून गूळ आहे. गूळ खिसूनच घ्यायचा, चिरून वगैरे चालणार नाही, खिसलेला गूळ आहे. आता मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्येच आपण गूळ सुद्धा मिक्स करून घेऊ. पिठी कशी करायची ते समजलं, गूळ कोणता घ्यायचा तेही कळालं. आता गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की गूळ तर सांगितलाय तोच घेतलाय, पण गुळाचे खडे असतात, मग ते खडे मिक्स होण्यासाठी आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घेतो. पण असं अजिबात आपल्याला करायचं नाहीये. पुन्हा आपल्याला मिक्सरचा वापर इथे करावाच लागणार नाही, कारण गुळाचा जो अंदाज आहे तो आपण परफेक्ट घेतलेला आहे. गूळ जो आहे तो एकदम व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स होतो, मिक्सरला पुन्हा फिरवण्याची गरज पडत नाही. जर हे मिश्रण तुम्ही पुन्हा मिक्सरला फिरवलं तर खूप ते पातळ होऊ शकतं. म्हणूनच अगदी हाताने जरी तुम्ही कुस्करत राहिलात तरी सुद्धा एकजीव असं मिक्स होतं. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येच अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही मिक्स करत राहता ना, तर गूळ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि एक छान असा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही इथे बघू शकता चांगलंच हे मिक्स झालेलं आहे. हे मिक्स होण्यासाठी फक्त मी तुम्हाला सांगते 5च मिनिट लागले असतील आणि 5 मिनिटांमध्ये हा पिठाचा अनारशाचा गोळा इथे तयार झाला. आता अगदी तुम्हाला घाई असेल तर या पिठाचे तुम्ही लगेचच अनारसे सुद्धा बनवू शकता, चांगले अनारसे होतात. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 3-4 दिवसांसाठी, आठवड्यासाठी सुद्धा हे असंच मुरत ठेवलं तरी सुद्धा चालेल.
पीठ चांगलं आपलं तयार झालेलं आहे. मी फक्त 2 दिवसांसाठीच हे झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशीच म्हणजे एक दिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी दुपारी मी हे लगेचच करण्यासाठी घेतलेले आहेत. म्हणजेच 1.5 दिवसांसाठी फक्त हे अनारशाचं पीठ मी असंच ठेवलं होतं आणि 1.5 दिवसानंतर लगेचच मी आता इथे अनारसे बनवण्यासाठी घेणार आहे. तर आता तुम्ही पीठ बघू शकता, चांगलंच मुरलेलं आहे. फ्रीजशिवाय तुम्ही हे आठवडा 15 दिवस सुद्धा बाहेर ठेवू शकता, पण 15 दिवसांनंतर मात्र हे तुम्हाला फ्रीजमध्येच ठेवावं लागेल. 15 दिवसानंतर जेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल त्यावेळेस मात्र हे अनारशाचं पीठ अगदी 6 महिने म्हटलं तरी टिकतं. आता अशाच पद्धतीने सगळे पेढे इथे मी करून घेणार आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण गूळ आहे ना तो हाताला चांगला चिकटतो, म्हणून व्यवस्थित गोळे व्हायला हवेत म्हणून हाताला थोडंसं अगदी थेंबभर तेल लावून घ्यायचं. तर साधारण 10 असे उंडे मी तयार करून घेतले. आता लगेचच अनारसे बनवायला घेऊ. बरेच जण ताटामध्ये अनारसे करतात किंवा पेपरवरती सुद्धा करतात, प्लास्टिक पेपरवरती, तर तशी काही गरजच पडत नाही. इथे पोळपाट घ्यायचा, लाकडावरती फार काही अनारसे चिकटत नाही किंवा तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड असेल ना त्यावरती केलं तरी सुद्धा चालेल, पण तो लाकडाचा असायला हवा. आता थोडीशी खसखस आपल्याला खाली टाकायची आहे, ती पसरवून घ्यायची. अगदी थेंबभर आपल्याला तेल हाताला लावून घ्यायचंय, बोटांना लावून घ्यायचंय, अनारशाचं पीठ हाताला चिकटू नये आणि व्यवस्थित थापता यावं म्हणून. सुरुवातीला एकाच हाताच्या 2 बोटांनी आणि नंतर मात्र दोन्ही हाताच्या दोन्ही बोटांनी आपल्याला अशा पद्धतीने गोल फिरवत अनारसा थापून घ्यायचा आहे. अनारसा खूप पातळ थापू नका, तो कडक होतो. थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे मग आतमध्ये छान जाळीसुद्धा सुटलेली असते आणि अनारसा हा थोडासा खुसखुशीत लागतो. पातळ थापलात तर मग तो अनारसा थोडासा कडक होण्याची शक्यता असते, कारण गूळ आहे शेवटी, गूळ तेलामध्ये तळल्यानंतर तो कडकच होतो, म्हणून नेहमी अनारसा थोडासा जाडसरच थापून घ्यायचा. आता पुन्हा एक अनारसा मी तुम्हाला थापून दाखवते. खसखस खाली घातली आणि यानंतर अगदी थेंबभर आपल्याला बोटांना तेल लावून घ्यायचंय आणि या पद्धतीने थोडासा चपटा केला की मग दोन्ही हातांच्या बोटांनी अशा पद्धतीने सरकवत अलगद असा अनारसा थापून घ्यायचा आहे. बघा, खालच्याच साईडने फक्त खसखस लागायला हवी, वरच्या साईडने अजिबात खसखस लागायला नको, तरच खरी सुगरण अशी माझी आई म्हणते, म्हणून हे मी तुम्हाला सांगितलं. तर बघा, 2 अनारसे इथे आपले थापून सुद्धा झालेले आहेत. अशाच पद्धतीने जेवढे या पोळपाटावरती बसतील तेवढे मी अनारसे थापून घेणार आहे. आता बऱ्याचदा असं होतं की अनारसे आपण खूप थापून ठेवतो, पण मात्र ते ताटाला खाली चिकटतात, उचलून घेत असताना ते तुटतात. तर असं अजिबात होत नाही जेव्हा तुम्ही पोळपाटावरती करता आणि भरपूर खसखस लावायचे म्हणजे ते अनारसे इकडे तिकडे सुद्धा सरकले जातात. आता इथे तुम्ही बघू शकता भरपूर मी अनारसे करून घेतलेत, साधारण 6-7 अनारसे करून घेतलेत. आता थापून घेतलेला हा अनारसा उचलायचा कसा तेही सांगते. तर बघा, अशी चारही बोटं ठेवायची आणि असा अलगद अनारसा जो आहे तो कोपऱ्याला आणायचा आणि एका बोटाच्या साहाय्याने असा हा उचलून घ्यायचा. आता हा तर शेवटी थापलेला अनारसा होता, पण आधीचा जो सुरुवातीचा अनारसा आहे तो सुद्धा मी सरकवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा अजिबात खाली चिकटलेला नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहज असा हा सुद्धा उचलता आलेला आहे आणि किती छान अशी खसखस लागली आहे की नाही, सगळ्या बाजूने व्यवस्थित लागली आहे, एक सारखा तापला गेलेला आहे. आणि आता अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा अनारसे हवे तर तुम्ही करून घेऊ शकता एकाच वेळेस, पण आता एवढे झालेत तेवढे आपण आधी तळून घेऊयात. एकदा पीठ जमून आलं ना की मग अनारसे तळताना थोडीशी भीती वाटते, हो की नाही? मग यासाठी काय करायचं, थोडीशी खोलगट असणारी छोटीच कढई घ्यायची किंवा खोलगट तवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. अनारसे तळण्यासाठी खूप तेलाचा वापर करायचा नाही, साधारण तळालाच तेल आहे. एक गोळा घातला, बऱ्यापैकी बुडबुडे आलेत. अनारसे तळताना लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे, हाय फ्लेमवरती किंवा अगदीच लो फ्लेमवरती नाही. मीडियम फ्लेम हवं तर तुम्ही करू शकता. आता अनारसा तळताना जी अनारसाची खसखसची बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची, म्हणजे मग जाळी खसखसला वरती छान पसरली जाते. अनारसे अजिबात उलटपलट करत तळले जात नाहीत. अनारसे एकाच साईडने तळले जातात आणि वरच्या साईडने तळण्यासाठी अशा पद्धतीने झाऱ्याने यावरती तेल घालावं लागतं. असं वरून जेव्हा तुम्ही तेल घालता ना त्यावेळेस जाळीसुद्धा खूप छान पडते आणि रंगसुद्धा छान येतो. अनारशाला असा डार्क रंग आला की लगेचच तो तेलामधून काढून घ्यायचा आहे. आत्ता अनारशामध्ये भरपूर तेल असतं, यामुळे काय करायचं, अनारसा थोडासा क्रॉस करून घ्यायचा आणि जितकं तेल आत्ताच निथळता येत आहे ना तेवढं निथळून घ्यायचं कढईमध्ये. आणि मग जर तुमच्याकडे अशा पद्धतीची जाळी असेल तर या जाळीवरती ठेवून द्यायचा, म्हणजे जाळीमधून व्यवस्थित अनारसे निथळून जातात. हवं तर अनारसे निथळून घेण्यासाठी तुम्ही पुरणाची जी चाळण असते, जी जाळी असते त्यावरती सुद्धा अनारसे काढून घेऊ शकता, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते खाली निथळतला जाईल. तर दुसरा अनारसा सुद्धा मी तेलामध्ये घातलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. सुरुवातीला तेल खूप गरम करून घ्यायचं नाही हे लक्षात घ्या. तेल खूप गरम असेल तर अनारसा खूप लवकर रंग धरतो आणि अजिबात व्यवस्थित तो तळला जात नाही. आतमधून तो कच्चाच राहतो, वरून फक्त खूप डार्क रंग येतो. म्हणूनच नेहमी अनारसा मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचा आहे. अनारसे सुरुवातीला एक 7-8 तुम्ही करून घ्या किंवा 10 अनारसे करून झाले की मग ते तळायला घ्यायचे. एका वेळेस तुम्ही अनारसे थापून सुद्धा घेताय आणि दुसरीकडे तळताय सुद्धा, असं अजिबात करायचं नाही, कारण अनारसे थापायला सुद्धा फार वेळ लागत नाही आणि तळण्यासाठी तर अजिबातच वेळ लागत नाही. अगदी 2-3 मिनिटांमध्ये अनारसा एक तळून होतो. पण आपल्याला अनारशावरती सतत तेल घालावं लागतं वरच्या साईडने. आता इथे संपूर्ण अनारसे तळून झालेले आहेत आणि जास्तीचं तेल सुद्धा खाली निथळलेलं आहे. अनारसे केव्हा तेलामध्ये विरघळतात, हसतात किंवा फसतात, तर जेव्हा तुमचं गुळाचं प्रमाण खूप जास्त होतं.
गुळाचं प्रमाण जेव्हा जास्त होतं तेव्हा लगेचच ते तेलामध्ये विरघळलं जातं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनारसेचं जे तेलाचं टेम्परेचर आहे ते अगदी तुम्ही कमी असेल किंवा अगदीच तेल तापलेलं नसेल आणि तुम्ही त्यामध्ये अनारसे सोडलं तरीसुद्धा अनारसा तेलामध्ये विरघळू शकतं. तेल तापलेलं असावं पण अगदी धूर येईपर्यंत तापलेलं नको. मध्यम आचेवरती मध्यम गरम तेल असायला हवं, मगच अनारसा व्यवस्थित तळला जातो. बाकी अनारशाचं पीठ कसं बनवायचं हे व्हिडिओच्या दरम्यान मी सविस्तर सांगितलेलं आहे. गूळ तांदूळ कोणता वापरायचा हेही सांगितलं. तर आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये हा व्हिडिओ, ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खुसखुशीत खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.